पोलीस प्रशासन अंबाजोगाई यांच्या वतीनं आपल्यासमोर सादर करत आहोत व्यसनमुक्त आणि नशामुक्तीवर आधारित एक बहारदार पथनाट्य. अरे राम राम, राम राम, राम राम मोरा, राम राम.
हा?
हा? अरे काय तुझे आजकाल भेट नाही, गाठ नाही.
अरे आपण जरा सुजन शेतकरी व्हायचं ठरविलं होतं.
सुजाण शेतकरी, प्रगत शेतकरी.
हा. प्रगत शेतकरी.
वा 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 वा, म्हणजे उत्तम शेती.
हा.
क्या बात आहे, चांगली गोष्ट आहे.
हा.
मग काय झालं?
आर माझ्या मित्राचा बाप.
तुझ्या मित्राचा बाप?
हा.
हा.
काल मोंढ्यामध्ये भेटला.
म्हणजे ती कृषी रत्न का?
कृषीरत्न.
बर बर बर.
अरे त्यानं बिया टाकायला सांगितलं रानामध्ये.
हा.
हा. तिथल्या रानामध्ये.
बर.
अरे सगळ्या रानात बियाच बिया टाकल्या.
सगळ्या रानात?
बियाच बिया टाकल्या.
हा बाबा बाबा, मग पुढं काय झालं?
आता तुला माहिती आहे पावसाळा सुरू आहे.
हा, पावसाळा म्हणजे पावसाचं बातच नाही.
कधी पाऊस पडायला काय कळना बी गेलंय.
काहीच कळना झालंय.
अरे जशाच रानात बिया टाकल्या.
हा.
पहिला पाऊस पडले झाड हेवडाली.
पहिल्या पावसात झाड एवढे?
अरे दुसरा पाऊस पडला झाड हेवडे.
आबा बाबा, एवढे?
हा.
आणि मग?
अरे हा तिसरा पाऊस पडला.
हा.
झाड हेवडाली मध्ये माणूस गेला तरी दिसेना गेलं.
अरे बाप, तू जात जाऊ नको बर का, हरपून जाशील मधी.
हा, हा.
हा.
तुला सांगतो, थैच वांग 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 करीत दारात आपल्या दारात गाडी.
हा. गाडी?
गाडी.
लाल दिव्याची?
हा.
नाही नाही, बरोबर आहे. म्हणजे आता एवढी तू शेती केली, एवढे झाड आले म्हणल्यानंतर तुला कृषीरत्न पुरस्कार फिरस्कार द्यायचा असेल.
हा. मला बी तसंच वाटलं होतं.
आणि मग?
तसंच गाडी घरी आली.
हा.
तसंच बायकोला विचारलं, पाटील कुठे आहे?
पाटील कुठे आहेत?
बायको म्हणले आतल्या रूम मध्ये आहेत.
बर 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 बर.
तर बोलवून घेतलं.
घेतलं बोलवून.
गाडीत इज्जतीत बसविलं.
इज्जतीने गाडीत?
पाठीमाग.
पाठीमाग.
इज्जतीमध्ये.
इज्जतीने.
हा.
वाहरा पट्ट्या.
हा.
हा.
तसंच गाडीत बसविलं.
बर.
तर तालुक्याच्या ठिकाणी आणलं.
नाही नाही, बरोबर आहे. आता एवढा मोठा पुरस्कार द्यायचा म्हणल्यानंतर चार भिंतीत कसा देतील? असं तालुक्याला चौकात, असं छत्रपती शिवाजी महाराज चौकात, असल्या चौकात देणार.
अरे मला बी तसंच वाटलं होतं.
आणि मग?
पण तसंच तालुक्याच्या ठिकाणी नेऊन चौकात उभं केलं.
हा.
तसंच मला लय मारलंय.
तुला मारलं?
मारलंय.
लय हाणलं?
लय हाणलंय.
म्हणजे आता अशी गाडी वा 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 करीत आली.
आली.
हा? तुला असं बोलिलं, पाटील कुठे आहेत?
कुठे?
आणि तुला कसं इज्जतीनं, इज्जतीनं मागे बसविलं.
इज्जतीनं. माग बसविलं.
आणि तालुक्याला आणलं.
तालुक्याला आणलं.
चौकात उभं केलं.
चौकात उभा केलं.
आणि हाणलं.
हाणलंय.
हाणलं.
हा.
मला एक गोष्टच कळणार असता.
हा.
हा? तू नेमकं झाडं कशाच लावले होते?
गांजाची.
अरे गांजा का लावायची गोष्ट आहे का?
मग?
बाजूला जर फुकायची गोष्ट आहे ना?
हे असलं फालतू आहे बघ, तिकडे ये.
हा, काय?
आता मला एक सांग.
काय सांगू?
आपण झालो दोघ जण.
दोघ जण.
आपला तिसरा मित्र.
तिसरा मित्र शाहीर.
शाहीर.
हा.
बोलून घ्यावं लागत.
बोलू का?
हा.
बोलू का?
बोला.
शाहीर, आ शाहीर.
राम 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 मित्रमंडळी, राम राम.
या बाहेर.
हा, हा.
मग?
आवाज कम करा.
हा शाहीर, राम राम.
हा. राम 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 राम.
हा, काय चाललंय काय आजकाल तुमचं?
काय नाही, आनंदी आनंद आहे सध्या.
बर, सध्या.
हा.
सध्या आनंदी आनंद.
हा.
बायको गेली काय माहेरी?
लई तुम्हाला कवडायचं रे.
मग नाही कळतंय मला मनातलं.
हा?
हा.
झालं नाही तरी मी चांगलं कळतंय.
हा, चार चौघात सांग.
बघा. हा. बघा, लई म्हणजे लई ताण झाला होता.
हा. लय ताण झाला होता.
लई ताण झाला होता.
मग काय केलं?
राग आला आणि बायकोला घेऊन डायरेक्ट माहेरी सोडून आला.
राग. बाबा बाबा, काय राग आहे तुमचा? डायरेक्ट बायको माहेरी.
डायरेक्ट माहेरी. काय सांगावं मित्राव,
काहीतरी सांगणार रे.
पुण्या तोंडानं सांगू.
अरे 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 अरे,
मित्रा,
हा.
मला एक सांग, तुला तोंड किती आहे?
हा.
किती आहे?
मग एकच आहे.
अरे मग
एकच आहे ना?
हा.
त्या तोंडाने सांग ना आम्हाला सगळ्याला.
आणि दुसऱ्या तोंडात सांगायला तर गावभर वास होईल ना.
नाही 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 नाही, खरं आहे बाबा, तुम्हाला सांगतो, जसं सासूरवाडीहून आलो तसं माझा एक मित्र भेटला.
हा. आला आमच्यासारखा, आमच्यासारखा.
नाही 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 नाही, चांगला मित्र भेटला.
म्हणजे आम्ही काय वंगळे आहे का?
हा, नाही तर काय, एक जण झाडं लावितो आणि एक फुकितोय का?
वंगळे.
तुम्ही चांगले आहेत का?
आणि मग कसला मित्र घातला?
माझा चांगला मित्र भेटला.
बर बर बर.
हा.
आणि त्यानं काय केलं?
काय नाही म्हणला, का मित्र एकटा उभारलास?
हा.
मी म्हणलं काय करावं आता, बायको गेली माहेरी, डोक्याला ताण आहे, काय करावं की काय नाही की.
हा.
म्हणला मग ह्याच्यावर इलाज आहे.
त्याच्यावर इलाज?
इलाज.
वा वा वा, कसला इलाज आहे?
टेन्शन घालवायचं औषध आहे म्हणला.
बाप बापरे, टेन्शन घालवायचं औषध म्हणजे नंबर एकच कार्यक्रम आहे.
मी म्हणलं गुडघे दुखी, पाय दुखी, ताप, थंडी, खोकला ह्याच्यावर औषध बघितलंय,
हो,
बरोबर आहे.
टेन्शनवर औषध.
ही नवलच आहे वा.
हा, मी म्हणलं दे ना मग.
हा.
त्यानं घेऊन गेला आणि मला औषध दिलं.
हा. बर.
अर पायापासून केसापासून मुंग्याच मुंग्या आल्या.
हा.
बरोबर आहे.
असलं कसलं औषध होत?
लय वक्त लागलं तुला.
मग आता औषध म्हणल्यानंतर कडू जरा असते हाय का नाही?
हा लय.
बरोबर आहे का नाही?
मग त्यानं दिलं, संपविलं.
हा. हा.
मला अजून घे. म्हणलं नग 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 नग, लय वक्त आहे.
बर बर.
मला पाणी टाक, पाणी टाक, पाणी टाक, हा पाणी टाक.
पाणी टाक, पाणी टाकून घे म्हणलं असं, म्हणजे जरा चव कमी होईल.
पाणी टाकलं, पुन्हा घेतलं, जरा बरं वाटलं.
हा. हा. हा.
मला अजून घे. म्हणलं ही कुठलं औषध आहे? एकदा झालं की एकदा, तीन तीन चारदा, हळूहळू करीत बाटली फस्त, घरी जाऊन झोपून मस्त.
हा. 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 क्या बात है.
दुसऱ्या दिवशी घ्यायचा का म्हणलं औषध?
हा. हा.
म्हणलं दी. थोडं थोडं करीत बाटली फस्त, घरी जाऊन झोपून मस्त.
हा. मस्त. बर.
तिसऱ्या दिवशी थोडं थोडं करीत बाटली फस्त, घरी जाऊन मस्त.
हा.
बायकोचा फोन आला माहित नाही, सासऱ्याचा आला माहित नाही, माईचा आला माहित नाही, बापाचा आला.
हा, बा, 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 बा.
बरोबर आहे.
हा.
Tension free.
वा वा वा, म्हणजे औषधानं तुला टेन्शन
फ्री.
पुन्हा चौथ्या दिवशी त्यानं नाही भेटला.
काय झालं चौथ्या दिवशी? भेटला नाही?
हा.
मित्र भेटला नाही?
नाही, नाही.
मग तुझी परेशानी झाली असेल.
हा, मी हुशार.
का? लय हुशार तू.
मी त्याला फोन लावला.
हा.
हा, म्हणलं औषधाचं. ते म्हणला जा मेडिकल मध्ये.
बर, बर, बर.
मग औषध मेडिकलवरच भेटतंय.
मेडिकलवर भेटते.
मग गेलो मेडिकल मध्ये.
हा.
मी म्हणलं नाव, त्याला फोन दे मला, मी सांगतो.
बर, बर, बर.
मी जसा त्याला फोन दिला, त्यानं फोनच फेकून हाणला मला.
हा. मेडिकल वाल्यानं?
मेडिकल वाल्यानं. म्हणलं, "ए, अरे फोन."
हा.
ते म्हणला इथं नसते भेटत.
हा.
जा म्हणला नगरपालिकेच्या पुढं.
तिकडं काय?
हा? पायऱ्या उतरून गेलो.
हा.
त्याला फोन दिला.
हा.
औषध घेतलं.
हा.
वारी सुरू झाली.
हा, असं झाली वारी सुरू.
मित्रांनो, आता पैसा नाही, जवळ बायको नाही, अशी माझी गत झाली.
हा. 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 असं?
बरोबर आहे रे.
मित्रा, तुला 100% सांगतो, ह्याचा जो कोणी मित्र होता का नाही, त्याने ह्याला नक्की दारूचा नाद लावलाय.
हा, हा.
हा.
लय जण म्हणले दारू.
हा.
सासरा बी म्हणला दारू.
हा.
पण मित्र चांगला होता, औषधाचा नाद लावला.
हा, औषधाचा नाद लावला. अशा मित्राने, मित्र त्यांना सांगा जरा, संगतीचे परिणाम.
पाहिजे.
आमच्यासारखे मित्र असते तर तुम्हाला वाईट नादाला लावलं तरी नसतं.
ए, मला बी कळालं वागावं.
हा. हा.
आता लोक एवढी जनजागृती करतात म्हणल्यात आपण सुधराय पाहिजे का?
सुधरायला पाहिजे.
पण सुरुवात आपल्यापासून केली पाहिजे का नाही?
केली पाहिजे.
म्हणून म्हणतोय, अरे व्यसनापासून दूर राहू.
हा. हा.
व्यसनापासून दूर राहू, जोपासू चांगल्या छंदा.
आहा.
अरे का पडता व्यसनाच्या फंदा. बर का मित्रांनो, दारू, बिडी, सिगरेट, गांजाचा चटका करील आयुष्याची कमी घटका.
हा. घटका.
म्हणून आपल्या इथे डॉक्टर आहे, वैभव काळे नावाचा.
कोण? बर.
हा. त्यांनी व्यसनावर एक सुंदर असा पाळणा लिहिलाय.
शाहीर काय वेगळं सांगता तू? डॉक्टर कुठं पाळणा लिहित असतोय का?
डॉक्टर कुठं पाळणा लिहितोय का?
हा?
हो काय? तुम्ही येडे का खुळे रे?
काय झालं?
तुला सांगतो, भारत देशाच्या पंतप्रधानापासून ते खालच्या चपराशापर्यंत जेवढे बी अधिकारी असते, जेवढे नोकरदार असते, आता पोलीस प्रशासन आहे, शेतकरी माणूस आहे, शाळेतले शिक्षक आहेत, डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत,
हो. हो. हो.
बरोबर आहे.
आणि ह्यांना सुद्धा चांगला चांगला छंद असतोय.
असतोय.
म्हणून तर मोठमोठ्या महसूलच्या स्पर्धा, पोलीस प्रशासनाच्या स्पर्धा, 15 ऑगस्टला तुम्ही पोलीस प्रशासनाचं राष्ट्रगीत ऐकलं?
हो, हो. ती बँड, बँड.
हा.
बरोबर आहे.
त्याच्याशिवाय सलामी नाही महाराज.
नाही, नाही, बरोबर आहे.
हा. आणि तिथं सुद्धा कलाकार भरती करते.
बरोबर आहे.
म्हणून आपल्या डॉक्टरने बी सुंदर असा पाळणा लिहिलाय.
एकदा होऊन जाऊ हा.
ऐका. ऐका आणि आवाजाकडे लक्ष द्या. सखुबाई पोटी जन्मल बाळ, गळ्यात घालून गुटक्याची माळ. पोरगा जन्मला घरच्यांचा काळ, जुबाळा जुरे जू.
ए, पोरगा जन्मला घरच्याचा काळ, झुबाळा झुरे झो.
दुसऱ्या दिवशी दुसरा थाट, पोराच्या नरड्यात दारूचा घोट.
असं.
हा, दुसऱ्या दिवशी दुसरा थाट, पोराच्या नरड्यात दारूचा घोट. गांजा वाढून झाला या थोट, जुबाळा जुरे जू.
ए, गांजा वडून झाला या गोट, जुबाळा झुरे झो.
तिसऱ्या दिवशी झाला कॅन्सर, आई म्हणाली लवकर आवर.
हा.
दुसरा बी असाच जन्मावा शूर, जुबाळा जुरे जू.
दुसरा ही असाच जन्मावा शूर, जुबाळा झुरे झो.
चौथ्या दिवशी तिकडच मेला, कुत्र्या मांजरांनी फाडून खाल्ला. बायको म्हणाली बरातान गेला, जुबाळा जुरे जू.
बायको म्हणाली भरतान गेला, जुबाळा झुरे झो.
जुबाळा जुरे जू. व्यसनावर एवढं सुंदर लिहिणारे माणसं आहेत, पण ऐकून न सुधारणारे सुद्धा माणसं आहेत बरं का?
आहेत, आहेत, आहेत.
हा.
क्या बात है शाहीर.
हा.
तुमच्या मात्र पायाला अशी लज्जत आणली का ह्या कार्यक्रमाला.
हा.
एकच नंबर. मंडळी नमस्कार. पोलीस प्रशासन अंबाजोगाई आणि नळनाटक यांच्या वतीनं आम्ही हे पथनाट्य आपल्या समोर सादर करत होतो. खऱ्या अर्थानं नशा, खऱ्या अर्थानं व्यसन हे आपल्या फक्त घरालाच नाही, आपल्या जीवालाच नाही, तर समाजाला बरबाद करतं. आणि आपल्याला हा देश वाचवायचा आहे, आपला समाज वाचवायचा आहे. आणि म्हणून आपल्याला या व्यसनापासून, या नशेपासून दूर गेलं पाहिजे. आपली संगत सुधारली पाहिजे. कारण काय होतं माहिती का, आता बरेच लोक काय होते, मी घेत नव्हतो हो. की माझा मित्र होता का नाही, तर मला चल जरा जाऊ. म्हणजे मित्र सुद्धा आपले चांगले असले पाहिजे, जेणेकरून आपल्याला अशा वाईट संगतीला नेणार नाही. म्हणून आम्हाला ही संधी या ठिकाणी पोलीस प्रशासनाने उपलब्ध करून दिली, त्याबद्दल नळनाटक एंटरटेनमेंटच्या वतीने पोलीस प्रशासनाचे खूप खूप आभार आणि तुम्हा सर्वांचे देखील आभार, कारण तुम्ही.